हिवाळ्यानंतर उन्हाळ्याची सुरुवात होत असताना लहान नवजात वासरं आणि प्रौढ आजारी जनावरांमध्ये विषाणू, जीवाणू, बुरशी किंवा परजीवी आजारांचा सर्वात जास्त धोका असतो. यापैकीच वासरांमधील रोटा विषाणू हगवण हा महत्त्वाचा आजार आहे. वासरांमध्ये रोटा विषाणू हगवण हा आजार जानेवारी ते जून या काळात जास्त प्रमाणात दिसतो. त्यामुळं या रोगाची लक्षणं ओळखून उपाय काय करायचे याचीच माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. थंडी संपून उन्हाळ्याला सुरुवात होत असताना नवजात वासरांमध्ये आणि काही प्रमाणात मोठ्या वयाच्या जनावरांमध्येही रोटा विषाणू हगवण आजार दिसून येतो. हा पचन संस्थेशी संबंधित आजार आहे. एक ते दोन महिन्यांच्या वासरांपासून तीन वर्षांच्या वासरांमध्ये या विषाणूचा धोका असतो. चार आठवड्यांपेक्षा कमी वयाच्या वासरांमध्ये हा आजार आढळतो. आता या आजाराची लक्षणं नेमकी काय आहेत ती लक्षणं पाहूयात. हा आजार वासरांना विविध संसर्गांमधून होतो. हगवण ओळखताना पहिल्यांदा जनावराचं वय लक्षात घ्यावं. लहान नवजात वासरांमध्ये अतिसार होण्याचे सर्वात सामान्य कारण म्हणजे रोटा विषाणू संसर्ग. गाई म्हशींच्या दुसऱ्या ते तिसऱ्या महिन्याच्या वासरांमध्ये हा आजार आढळून येतो. चार आठवड्यांखालील जनावरांमध्ये आजाराचं प्रमाण कमी असतं. आजाराचा प्रादुर्भाव झाल्यापासून दोन ते तीन दिवसांनंतर वासरांमध्ये लक्षणं दिसू शकतात. वासराची भूक मंदावते, अतिसार किंवा हगवणीला सुरुवात होते. हगवण पांढरट पिवळ्या रंगाची असते. अपचनामुळं हगवणीमध्ये दुधाचे अंश दिसतात. आतड्यावरील सुजेमुळं अन्नाचं पचन होत नाही. चिकट हगवणीमुळं शेपटी, मागील पाय हे अतिसारानं माखतात. क्षार पाण्याचे शरीरातील संतुलन बिघडतं. अशा परिस्थितीमध्ये वासरं दगावण्याचं प्रमाण वाढतं. शरीरातल्या पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळं वासराचं वजन कमी होतं. भूक मंदावते. बाधित वासरं शांत, निस्तेज दिसतात. आतड्यांवरील सुजेमुळं पोटदुखी होते. वासरांची नजर पोटाकडे असते. आता या रोगाचा प्रसार कसा होतो हे पाहूयात. गोठ्यातील अस्वच्छता हे या आजाराच्या संसर्गाचं मुख्य कारण आहे. जन्मतः हा आजार वासरात आढळून येत नाही. गोठ्यातील संसर्ग झालेल्या वस्तू, दावण, गव्हाणीमार्फत या रोगाचा प्रसार होतो. याशिवाय गोठ्यातील सांडपाण्याचं अयोग्य व्यवस्थापन, गोठ्यातील अस्वच्छता, निर्जंतुकीकरणाचा अभाव, गोठ्यातील अपुरी जागा आणि सूर्यप्रकाशाचा अभाव या कारणामुळं आजार पसरण्याचं प्रमाण वाढत जातं. आता उपाययोजना काय आहेत हे पाहूयात. या आजारावर ठोस उपाय नाहीये. तज्ज्ञ पशुवैद्याकडून वासरांमधील लक्षणावर उपचार करून आजाराचा धोका कमी करता येतो. जीवाणूवर प्रतिजैविकांचा योग्य वापर करून वासरांना वाचवता येतं. रोग झालेल्या वासराला निरोगी जनावरांपासून वेगळं ठेवावं. गोठ्यातील जमीन, गव्हाणं, भिंती, फरशी स्वच्छ झाडून गरम पाण्यानं धुवून कोरडी करावी.
शेणाचे डाग, वाळलेलं शेण खरवडून काढावं आणि झाडून घ्यावं. त्यानंतर एक टक्का फॉर्मेलिनचं द्रावण किंवा दोन टक्के फिनॉलचं द्रावण बनवून ते संपूर्ण गोठ्यात फवारावं. निर्जंतुकीकरणानंतर पंधरा मिनिटांनी पुन्हा एकदा गरम पाण्यानं संपूर्ण परिसर धुवून कोरडा केल्यानंतर जनावरं गोठ्यात घ्यावीत. गोठ्यात मुबलक सूर्यप्रकाश असावा. हवा खेळती राहण्यासाठी उपाय करावेत. वासरांमध्ये एकाच वेळी मुक्त दुग्धपान न करता आजार बरा होईपर्यंत एका दिवसातील दुग्धपान चार ते पाच टप्प्यांमध्ये करावं, जेणेकरून हगवणीला धोक्याचं स्वरूप प्राप्त होणार नाही. बाधित जनावरांच्या जागेभोवती चुनखडी भुकटी टाकावी. पोटॅशियम परमॅंगनेटचे शून्य पूर्णांक एक टक्का द्रावण करून परिसराचं निर्जंतुकीकरण करावं. अशा प्रकारचे उपाय केले तर या आजारावर नियंत्रण आपल्याला मिळवता येतं. ही माहिती आपल्याला मिळाली होती डॉक्टर सुप्रिया काशीकर, पशुवैद्यकीय सामूहिक स्वास्थ्य व रोगविज्ञान शास्त्रतज्ञ यांच्याकडून. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.